जय जय राम कृष्ण हरी राम राम जय जय राम कृष्ण हरी जय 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 जय.
जाऊ द्या. लोक म्हणतात काय होतंय विठ्ठल विठ्ठल केल्याने, ज्ञानबा तुकाराम म्हणले काय होतंय, काय होत नाही ते सांग. काय नोहे केले एका चिंतिता विठ्ठली. तुम्ही ते एबीपी माझाला पाहिलं असेल का की आता अटॅकचं प्रमाण वाढलंय ना, केमिकलयुक्त खाणं वगैरे. आत्ता बोलले हो, काही नाही अटॅक आलाय त्यांना, एवढं प्रमाण वाढलंय. पण तुम्हाला जर अटॅक येऊ नये असं वाटत असेल तर दररोज सकाळी उठल्यानंतर उठल्या उठल्या एक फक्त पाच ते दहा मिनिट, बाहेर देशाला जाऊन वगैरे आल्यानंतर पाच ते दहा मिनिट विठ्ठल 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 करून टाळी वाजवा, तुम्हाला अटॅक येणार नाही. ही ताकद आमच्या विठ्ठल नावात आहे. तुम्ही विठ्ठल म्हणताना छातीवर हात ठेवून बघा, विठ्ठल कसं कंप पावतोय पार, कसल्या शिरा चोका पासू द्या ना, ते असं ढकलून लावतोय त्याला, अटॅक येणार नाही तुम्हाला. लोक म्हणतात महाराज विज्ञान एवढं पुढे गेले, शुगर फॅक्टरीत इकडं ऊस घातला की पोत्यात साखर पडतील, तुमचं काय घेऊन बसले विठ्ठल विठ्ठल. मी म्हणलं ऊस घातल्यावरच साखर पडते ना शुगर फॅक्टरी, त्याच्यात इडी बाबा नाही तशी एरंड नाही तर शेवरी घाला बरं पडते का साखर बघ. विज्ञान युगामध्ये शुगर फॅक्टरीमध्ये इकडनं जर ऊस घातला तर ती ती प्रक्रिया होऊन पलीकडं पोत्यात साखर पडते. त्याच्याही पेक्षा आमच्या ज्ञानोबाराय तुकोबारायचा कारखाना श्रेष्ठ आहे. आणि इकडनं दुर्जन घाला, पलीकडं सज्जनच बाहेर पडला पाहिजे. ही ताकद आमच्या संप्रदायामध्ये. म्हणून गळ्यात पवित्र तुळशीची माळ घाला, वारकरी संप्रदायाचे पाईक बना. जगाच्या पाठीवर अन्य संप्रदाय असतील पण सगळ्या तळागाळातल्या समाजाला एका व्यासपीठावर आणणारा संप्रदाय आमचा वारकरी संप्रदाय. इथे जेवढे फोटो लावलेत ना संतांचे, ह्यातला एका जातीत दोन्ही संत जन्मालाच नाही आले. बघा तुम्ही, नामदेव महाराज शिंपी समाज, तुकडोजी महाराज, पुंडलिकराय, सो नरहरी महाराज सोनार, सोनार समाज, गोरोबा काका कुंभार समाज, सगळे संत, सेना महाराज वारीक समाज, असा एकही संत नाही, एकही जात नाही की ज्या जातीत संत झाले नाही. सगळ्या जातीपातीचा समाज एकत्र आणण्याचं काम आपल्या वारकरी संप्रदायाने केलंय. हे भागवत धर्माची पताका उंच फडकावली आणि सर्वांना एका व्यासपीठावर आणलं. ह्या संप्रदायाचे पाईक व्हा, गळ्यात माळ घाला, मांसाहार करू नका, आळंदी पंढरीची वारी करा. आणि तुम्ही जर माळ नाही घातली नाही घातली तुम्ही माळ नाही घातली ना आळंदी पंढरीची वारी जर नाही, लय मार खाताल वर गेल्यावर.
मारिती जोडीती
खरंच हा, ते बघा प्रमाण आहे त्याला. मारिती तोडीती झोडीती निष्ठुर.
रीती निष्ठुर यमाचे
लई धनाच्या मानाच्या जोरावर जर देवाला विसरत असाल तर सावधान. धनमान बळे नाटविसी देवा, अंतकाळी तेव्हा कोण आहे?
नाही
नामदेवराय म्हटले कोण वाचवणार आहे तिथं तुम्हाला? यमाचे यमदंड बैसतील माता, ते ते तुझं रक्षिता कोण आहे? म्हणून मांसाहार करू नका. गळ्यात पवित्र तुळशीची माळ घाला. ऋणवैर हत्या हे तो न सुदे नाही तिथं. म्हणून अजून तीन एक चार दिवस हा कार्यक्रम आहे. आमचे पावडे महाराज असतील, ही सगळी मंडळी इथं आहेत. ही सगळी माझ्यापेक्षा वयानं ज्येष्ठ श्रेष्ठ आहेत. ह्यांच्या हातून गळ्यात माळ घाला, वारकरी संप्रदायाचे पाईक बना, एवढीच आपल्या चरणी प्रार्थना करून आणि पुन्हा एकदा सगळ्या कार्यकर्त्यांना, आमचे मेत्रे बाबा नाही, खेत म्हात्रे म्हात्रे हां ते मला न्यायला आले होते तिथल्या कीर्तनाला. अहो चला ना राव, कीर्तन सुरू झालंय. मी घाई गडबडीत पेटा बांधला, मला जातानाच मला पुन्हा सोडायला हेच आले, तुम्ही चालते. आणि सोडायला जाताना मला म्हटले, महाराज आम्ही जर कधी बोलवलं तर यावं लागेल बरं का. म्हणून ते हॅलो म्हणले म्हणून आलो. पण आनंद वाटला इथलं आपलं सगळं एवढ्या व्यापातून तुम्ही एवढा हा संप्रदायाचा एवढा मोठा कार्यक्रम करताय, त्याबद्दल जे देणगीदार असतील, अन्नदाते असतील, देणगी ज्यांनी दिली त्यांना कोटी कोटी धन्यवाद. ज्यांनी दिली नाही ते दोन चार दिवसात द्या, द्या दोन चार दिवसात. आणि तुमच्यापेक्षाही माझी लाडक्या बहिणींना विनंती आहे, हा तुम्ही तिकडे देणगी द्या, यांनी नाही दिली एक हप्ता द्या फक्त, एक एक किती आलेत आतापर्यंत हप्ते किती आले तुम्हाला?
लाडकी बहीण योजना.
नाही का इकडं नाही? मग किती आले आता? साडेसात हजार, साडेनऊ हजार आले. तुम्हाला खरं सांगतो बहिणींनो, ऐका, मी तुमचा भाऊच आहे, देवा भाऊ नाही. <laughs> मग तुम्हाला माझी विनंती आहे, पंधराशे रुपयानं हप्ता वाढवायचा आहे का? वाढवायचा आहे ना? इथं बसलेल्या भगिनींनी एक हप्ता आतापर्यंत आलेला दीड हजार रुपये ह्या सप्ताहासाठी देणगी द्या. पुढचा येणारा हप्ता तुमचा एकवीसशे केला जाईल. आणि <laughs> आणि तुम्ही जर हप्ता एक इथं दिला नाही, देव का शाप? शाप देणार नाही, पण द्या एवढी विनंती. कारण अशा कार्याला सर आणि इथं कमी कशाचीच नाही, कमी कशाचीच नाही. सुरू आम्ही इथं आले आले ती पत्रिका पाहिली, म्हटलं बाप रे, गेल्या वर्षीची देणगी शिल्लक आहे, ह्या वर्षी आणखीन दे. पण हे दिलेलं कुठं प्रापंचिक कार्याला लागणार नाही, ते पारमार्थिक कार्याला लागणार आहे. म्हणून सर्वांनी अशा ठिकाणी सहकार्य करा आणि पुण्याचे भागीदार व्हा. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली महाराज ज्ञानेश्वर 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 माऊली महाराज.
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव तुकाराम.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. हात वर करा, हात वर, हात वर.
उंदीर बाबा की
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
उंदीर बाबा की जय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
गणपती बाप्पा
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे.
बोला बोला बोला, सगळे बोला.
मोरया रे बाप्पा मोरया रे.
वा वा, पोरून वर्ग बघा तिकडं.
मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया
ए हा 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 हा.
मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे बाप्पा मोरया रे.
हात वर, हात वर.
मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे. मोरया.
चाल घेतली.
तुका म्हणे सुखे, तुका म्हणे सुखे, तुका म्हणे सुखे, तुका म्हणे सुखे.
सुखे तुका म्हणे, तुका म्हणे सुखे, तुका म्हणे सुखे.
काया हरशील दुखे, काया हरशील दुखे, रुळ तरी पायरी, रुळे तरी पायरी. काय आते वरी. आ आ
विठ्ठल जय जय विठ्ठल, जय विठ्ठल जय जय विठ्ठल, विठ्ठल जय जय विठ्ठल.
पुंडलिक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. हरिभक्ती परायण.